ओ ई सब बनल रहलै सब अभी पहिले से नया नया पहिले के है, हमर टाइम थोड़े रहलै।
हाँ।
ना जब तू स्कूल में कसबो ना
ये
कोन
फट गेलै
आप
फट गेलै।
अरे वो बात न करै छौ रवि, मान के चला स्क्रू यहाँ तू कसबो न एमे तो ई प्लाई ई प्लाई सब कथी है पकड़ी पकड़ी रहै आ एकरा जे स्क्रू मारबो न तो एक दूसरे के वो खींच के रखै छै, उ पकड़ के रखै छै, से बात।
स्कूले के।
नमस्कार मित्रांनो. दुपारचं काय आज कोण लाईव्ह दिसेना. नमस्कार मित्रांनो. सेरियन यम हाय हाय दादा. जेवण वगैरे झालं का तुमचं? बाय. बर बाय.
Shreyank M. हरतालिकेच्या सर्वांना शुभेच्छा. आज कोण कोण माझ्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत, त्यांना हरतालिकेच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा कोणी कोणी बुक केला? जे जे ऑनलाईन आहे त्यांनी कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल कोण कोण आहे, कोण कोण बघते व्हिडिओ. हाय श्रेयंक यम. Ravi Gautam hi hi दादा. रवी गौतम दादा hi. Support of farms, support of farms hi दादा. Rebel of Badal hello hello. Ravi Gautam Marathi हो? हां, मराठी हो दादा. Akshay Thorat hello YouTube star madam, Shri Swami Samarth. Support for farm. कुठून बोलता ताई? दादा मी पुण्यावरनं बोलते.
रवी गौतम, जय वाली हो, जय भीम वाली हो किया? नाही दादा. सपोर्ट ऑफ फार्म, माझं नाव प्रदीप आहे. नमस्कार प्रदीप दादा. गणपती बुक केलेला? तुमच्यात बसतात का गणपती? या. सपोर्ट ऑफ फार्मर, जातीचं काय त्यात, काही बोलतात लोक. बरोबर आहे दादा, सर्व जात समान. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? सपोर्ट ऑफ फार्मर, अक्कल नावाची बक्कल नाही लोकांना ताई. Support for farmer. Pradeep दादा, कुठं आहात तुम्ही? संभाजीनगरमधनं. ब्रह्मचारी लड़का, आप ब्रह्मचारी का पालन करते हो की नहीं? दादा, असा कसा प्रश्न विचारलास? हो दादा, मी नवीन चॅनल ओपन केलेला आहे. तर पंधरा दिवस झालेले आहेत, नवीन चॅनल ओपन झालेला आहे. विनोद राऊत, कहाँ से हो काकी? पुणे से हो.
विनोद राउत दादा, कहाँ से? पुणे से. प्रॉपर पुणे से नहीं, गांव से ही हूँ मैं, लेकिन पुणे में. विनोद राउत, सुनाई नहीं दिया. पुणे से हूँ दादा, अभी ऑनलाइन पुणे से हूँ मी. पुणे सपोर्ट ऑफ फार्मर. विनोद दादा, मी पुणे होतो कॉलेजला ताई. हो का दादा? विनोद राऊत, पुणे में क्या करते हो? दादा, मिस्टर पुण्यात कामाला असल्यामुळे पुण्यात आलेलो आम्ही. आता मीही कामाला काम करते, मिस्टरही करतात, दोघंही करतो. नवीन ऑनलाईन यूट्यूब चॅनल ओपन केले. सर्वांनी सर्वांचा सपोर्ट राहू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. विनोद राऊत, कितनी आयु है? हां दादा, माझं नाव दैवत आहे. तू ताई सपोर्ट फॉर्म नाव कस? सॉरी दादा, प्रदीप दादा. ताई, सपोर्ट फॉर्मचं नाव कशाला वाचत आहे ताई? प्रदीप नाव आहे माझं. हो प्रदीप दादा. विनोद राऊत, ओके, लाईक कर दिया. Thank you दादा. लाईक के विनोद दादांनी लाईक केलं, सबस्क्राईब केलं. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.
हम्म
शेतकरी ताईला पुढं न्या.
रवि, एक काम करा, एने आओ।
विनोद राऊत.
अरे काम करा, तू एने आओ। देखी निकाल, एने आओ।
विनोद राऊत.
खड़ा हो।
दादा, माझं नाव दैवत आहे.
अरे यार, मिरर निकाल रहा छी तू, एने आओ ना कनका। खड़ा हो, पकड़ा।
हो दादा. दाजी गेले नाही कामाला?
उठा उठा उठा, दबाते नहीं हो।
गेले दाजी कामाला. मीही कामाला आलेले आहे. दुपारी जेवणाचा वेळेत ऑनलाईन आलेले आहे.
हाँ,
हो नक्की.
तू घरे रहा, हम कहीं खड़ा।
दाजींना नाही आवडत ऑनलाईन व्हिडिओमध्ये वगैरे यायला. नक्की प्रयत्न करेन. दादा, मी पेशंट केअरचं काम करते.
एक सूत अंदर जायके चाही से बात।
लॉकडाऊन नंतर आम्ही पुण्यात आलेलो आहे. चार पाच वर्ष होत आले. मुलांना चांगलं शिकव शिक्षण. हो दादा, मुलांना चांगलं शिकवायचं. तसं तुमचं गाव कोणतं आहे मग?
हे वाट हे वाट इकडे तिकडे वाट घालून
आमचं गाव करमाळा, सावडी कोर्टी, सोलापूर साईडचे आम्ही.
वाटा तुला वरून ಇನ್ನೊಂದು ಅದೊಂದು ಆ ಕಡೆ ಒಂದು ಹತ್ತು ಈ ಕಡೆ ಒಂದು ಅಷ್ಟು ಹಚ್ಚಿ ಅವರು
पकड़
ಅನ್ನ ನಿಮ್ಗೆ
चोखा रखा गिर जातो टाइट बंद रख दिया।
एकच बस बस बसत एकच चांगला होत नाही.
चोखा रख।
इकडे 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 करा.
विनोद राव दादा, असे वाईट कमेंट करू नका. बोलायचं नसेल बोलू नका, पण असे वाईट कमेंट करू नका.
कति वाला गुलाब
हो दादा, आजी आहेत.
एक काम कर, एजेंसी खोला खोल के पास निकाला।
इकडे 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 का खरा छान चांगला दिसतंय, चांगला दिसतंय. मोसडे धात.
एखादं पुढे जात असेल तर असे वाईट कमेंट करू नये विनोद दादा. हम्म.
ताई त्याची कमेंट नको वाचू, मी बघतोय त्याला. असं नाही केलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरी आई बहीण असते, असं नाही बोललं पाहिजे. बायको. चला बाय. आता माझा जेवणाचा टायमिंग संपलेला आहे, दीड वाजलेली आहे. बाय.